नमस्कार. अचानकपणे आलेल्या अभिजितला पाहून सगळेच हादरलेले असतात. रागिणी ही स्वतःशी बोलत असते, हे कसं शक्य आहे? रागिणी स्वतःशी बोलत असते, या अभिजितला मी स्वतः बिल्डिंगवरून पडल्यानंतर स्वतःच्या हाताने गळा दाबून मारलं होतं आणि त्यानंतर तर हा मेला होता, मग हा आज प्रत्यक्षात इथे कसा आला आहे? त्याच वेळेला आता घाबरलेल्या रागिणीकडे बोट करत अभिजित म्हणत असतो, काय मग आई, घाबरली आहेस ना? अशीच घाबरायला हवी आहेस तू. का माहितीये का, एवढ्या उंच बिल्डिंगवरनं मी खाली पडलो, त्यानंतरही मी जिवंत असताना तू माझा गळ्याचा नरडा दाबून मला मारण्याचा प्रयत्न केलास. मी तुझ्याकडे जीवाच्या आकांताने भीक मागत होतो की आई मला नको मारूस, पण मी त्यावेळेला काहीच करू शकत नव्हतो. शेवटी तू मला मारायचा प्रयत्न केलास आणि मी मरायचं नाटक केलं आणि त्यानंतर तू पळून गेल्यावर काही लोकांनी मला उचलून नेलं आणि माझ्या तब्येतीत सुधारणा व्हावी यासाठी प्रयत्न केले, माझ्यावर उपचार केले आणि शेवटी आज बरा होऊन मी इथपर्यंत आलो आहे. का माहिती आहे का? फक्त आणि फक्त तुला कायमस्वरूपी तुरुंगात पाठवण्यासाठी, तू केलेल्या पापांची शिक्षा तुला भोगायला लावण्यासाठी. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, नाही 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 नाही, हे असं नाही होऊ शकत, तो जिवंत नाही होऊ शकत. त्यावर लगेचच अभिजित म्हणत असतो, हो ना, तुला तर असंच वाटणार, कारण तू त्यावेळेला मला गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला होतास. आणि लक्षात ठेव आई, मी तुला अजूनही आई म्हणतो, का माहितीये का? कारण माझ्यातली माणुसकी अजूनही जिवंत आहे. पण मी तुला एक सांगू का, तू आई म्हणून जगातली नालायक बाई आहेस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणी म्हणत असते, अभिजित, अभिजित माफ कर मला, मला त्यावेळेला जे वाटलं ते मी केलं, पण त्यानंतर मला खूप पश्चाताप झाला, मी खूप रडत होते आत्तापर्यंत, पण तू आज आला आहेस ते बघून माझ्या जीवात जीव आला. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, अभि, अभि या बाईच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नको, ही एक नंबरची खोटारडी आहे, तू गेल्यानंतरही हिने मला खूप त्रास दिलाय. त्यावर लगेचच आता अभि म्हणत असतो, पौर्णिमा तू काही काळजी करू नकोस, मी या बाईला चांगलाच ओळखलंय. ज्या बाईने मला बिल्डिंगवरून पडल्यानंतरही गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला ती बाई तुला त्रास नक्कीच देणार. तुला काय, तिने भूमीच्या लहान मुलीलाही त्रास दिलाय. लक्षात ठेव आई, मी अजूनही तुला सांगतो, तू केलेली पापं तुला एक एक करून मोजायला लावणार आहे मी. असं बोलल्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, अभिजित तू तुझ्या आईला तुरुंगात टाकणार आहेस, पोलिसात देणार आहेस? त्यावर मात्र अभिजित म्हणत असतो, हो. आणि तेवढाच आपण पाहतोय आता अभिजितने आणलेल्या पोलिसांना अभिजित सगळं काही स्टार्ट टू एंड सांगत असतो.
त्याच वेळेला अभिजितला आता थेट आकाश म्हणत असतो, अभिजित आत्ता आत्ता आलायस ना तू, आम्हाला स्टार्ट टू एंड सगळं सांग, अरे नेमकं काय घडलं तुझ्याबद्दल आणि तू आत्ता अचानक कसा काय आलास? त्यावर लगेचच अभिजित म्हणत असतो, अचानक नाही, मी खूप दिवसापासून मी आईवर लक्ष ठेवून होतो. शेवटी मला कळून चुकलं की आता ही वेळ आईच योग्य आहे आणि याच वेळेला जाऊन आईच्या पापांचा पर्दाफाश सगळ्यांसमोर करायचा. कारण या बाईला जर आधी कळलं असतं ना की मी जिवंत आहे, माझ्यावर उपचार सुरू आहेत, तर या बाईने तिथेही मला मारण्याचा प्रयत्न केला असता. ते सगळं नको होण्यासाठी मी तुम्हा सगळ्यांपासून लपून बसलो होतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली आता अभिजितला शेवटी भूमी म्हणत असते, अभिजित आता तूच काय ते कर, माझ्या मुलीचा अजूनही पत्ता लागला नव्हता पण या बाईने तिला मारण्याचा प्रयत्न केला. त्यावर लगेचच अभिजित म्हणत असतो, भूमी तुला काळजी करायची गरज नाहीये, मी तुला तुझी मुलगी मिळवून देणार म्हणजे देणार, पण लक्षात ठेव या बाईपासून सगळ्यांनी सावध राहायलाच पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय अभिजितने आणलेल्या पोलिसांना अभिजित म्हणत असतो, इन्स्पेक्टर अटक करा या बाईला, मी स्वतः सांगतोय तुम्हाला, या बाईने मला बिल्डिंगवरून पडल्यानंतरही गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला. त्या दिवशी जर मी ते नाटक केलं नसतं तर मी आज तुम्हा सगळ्यांत नसतो. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अभिजित आपल्या स्वतःच्या आईला अडकवतोयस तू, अरे असा जगात मुलगा नसेल कोणता. त्यावर अभिजित म्हणत असतो, हो ना, ज्या वेळेला तू मला मारत होतीस ना त्यावेळेला मी तुला म्हणत होतो आई मारू नको मारू नको, पण शेवटी तू तुझ्या मनाचं केलंस. पण आज जर मी तुला पोलिसात नाही दिलं ना तर येणाऱ्या प्रत्येक काळासाठी मला पश्चाताप करावा लागेल की तुझ्यासारख्या बाईला मी असं बाहेर का ठेवलं. तू अजून पाप करू नये आणि तुला तुझ्या पापांचा प्रायश्चित करता यावं म्हणून तुला मी पोलिसात देत आहे. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टरने आणलेल्या लेडी कॉन्स्टेबलला सांगितलेलं असतं, अटक करा या बाईला आणि आत्ताच्या आत्ता फरफटत खेचत इथून घेऊन चला. त्यावर लगेचच आता रागिणीला पोलिसांनी धरलेलं असतं आणि तिला खेचत फरफटत तिथून नेत असतात. त्याच वेळेला रागिणी म्हणत असते, अभिजित तू योग्य करत नाहीयेस, स्वतःच्या आईला तुरुंगात टाकणार तू पहिला मुलगा असशील. त्यावर लगेचच आता अभिजितला शेवटी काहीच फरक पडलेला नसतो आणि अभिजितच्या समोरच त्या बाईला खेचत फरफटत घेऊन जातात. इकडे आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, अभिजित काय करायचं ठरवलेस तू? आणि अशातच अभिजित म्हणत असतो, आकाश शेवटी मला तुला सांगावं लागेल की मी ज्या परिस्थितीमध्ये होतो ती परिस्थिती अत्यंत वाईट होती. आईने मला त्यानंतरही मारण्याचा प्रयत्न केला होता, हे माझ्यासाठी खूपच क्लेशदायक होतं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता अभिजितच्या मागोमाग पारितोष तिथे आलेला असतो आणि पारितोष म्हणत असतो, भूमी माफ कर मला, पण कळून चुकलं आहे की क्षितिजा ही तुझीच मुलगी आहे आणि क्षितिजाला आता मी तुझ्या तावडीत देत आहे. आणि अशातच आता भूमीला शेवटी क्षितिजा तावडीत दिल्यानंतर आकाश आणि भूमीने पारितोषचे आभार मानलेले असतात. आणि तेवढ्यात आता पारितोष म्हणत असतो, आभार मानायची गरज नाहीये, पण माझ्या बायकोचा खूप मोठा गैरसमज झाला होता, शेवटी तिलाही आई पण हवं होतं. असं म्हटल्यावर पारितोषला शेवटी आकाश म्हणत असतो, आम्ही तुला काय नाकारत नाहीये, तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही क्षितिजाला यायला भेटू शकता. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पारितोष म्हणत असतो, वाह आकाश, किती मोठं मन आहे तुझं. आणि अशातच आता पारितोष म्हणत असतो, अरे वाह अभिजित, तू इकडे कसा काय? आणि अशातच आता संपूर्ण start to end story Abhijit आणि आकाश मिळून पारितोषला सांगत असतात. पारितोषही हे सगळं ऐकून अवाक झालेला असतो आणि शेवटी पारितोष म्हणत असतो, ही रागिणी पटवर्धन म्हणजे एक चालता फिरता ॲटम बॉम्बच होती. तिला पोलिसात देऊन तुम्ही खूप मोठं चांगलं काम केलं आहे, कारण या बाईला मी याआधी खूपदा अनेकदा चुकी करताना पकडलं आहे, पण शेवटी या बाईने स्वतःवरची चूक हमेशा साफसफाई करून घेतली आहे. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, आकाश आता आपल्याला कसलीही भीती नाही ना? त्यावर अभिजित म्हणत असतो, नाही, अजिबात नाही. एकदा का रागिणी पटवर्धन तुरुंगात गेली याचा अर्थ आपल्याला कोणापासूनही कसलीही भीती नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता भूमीला खूप बरं वाटतं. आणि अशातच आता पौर्णिमाने जाऊन अभिजितला मिठी मारलेली असते. पौर्णिमा म्हणत असते, मी तुमची किती वाट पाहिली. त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, पौर्णिमा मलाही तुला भेटल्यावर खूप बरं वाटतंय. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता सगळेजण एकत्र आलेले असतात. आता इथे रागिणी तर तुरुंगात गेलेली आहे, पण खरंच येत्या काळामध्ये ती जास्त काळ तुरुंगात राहील असं काय वाटत नाहीये, कारण ती लवकरात लवकर तुरुंगातनं बाहेर येऊन पुन्हा एकदा काही ना काही कांड करणार हे निश्चित, कारण तिने कोणाचा खून केलेला नाहीये, तिने फक्त अभिजितला मारण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तिला लवकरात लवकर बेल मिळू शकते किंवा अभिजित तिचं येत्या काळामध्ये केस मागे घेऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय, अभिजितने रागिणी विरोधातली केस मागे घेतली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.